एक छोटंसं Tweet आणि सगळं क्रिकेट जगच हललं. याला म्हणतात पॉवर. हो, आपण बोलतोय विराट कोहलीबद्दल, किंग कोहलीबद्दल आणि त्याच्या त्या एका मिस्टिरियस क्रिप्टिक पोस्टबद्दल, ज्यामुळे फॅन्समध्ये चर्चांचा स्फोट झालाय. कारण कितीतरी दिवसांनी Virat Kohli आपल्या मनातलं काहीतरी बोलून गेला. काय आहे त्या Tweet मागचं कारण आणि असं काय लिहिले आहे त्याने? खरंच विराट O D I World Cup पर्यंत खेळणार आहे का? आजच्या या व्हिडिओत सगळं समजून घेऊया. तर झालं असं की विराट कोहलीने अगदी सकाळी सकाळी एक Tweet केलं. काही मोठं लिहिलं नाही, काही थेट सांगितलं नाही, फक्त इनडायरेक्टली एवढंच बोलला, The fire never dies. त्याने Tweet केलं, The only time you truly fail is when you decide to give up. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विराट म्हणतोय, तुम्ही त्याच वेळी फेल होता जेव्हा तुम्ही लढायचं सोडता, तोवर नाही. बस एवढं वाचूनच Social media झाली ऍक्टिव्ह. फॅन्स म्हणू लागले, ही तर दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपसाठी इनडायरेक्ट हिंट आहे. काही म्हणाले, विराटने शांतपणे सगळ्यांना उत्तर दिलं ज्यांना वाटत होतं की त्याचं ओडीआय करिअर संपत आलंय. आता गंमत बघा, हे Tweet नेमके त्याच वेळी आले जेव्हा तो ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या ओडीआय सिरीजमध्ये Comeback करतोय. आहे की नाही त्याच्या बॅटिंग सारखंच एकदम परफेक्ट टायमिंग? दोन महिने विश्रांती घेतल्यानंतर विराट पुन्हा मैदानात उतरणार आहे आणि त्याच्या या पोस्टने सांगितलं, तो केवळ खेळायला नाही तर स्टेटमेंट देण्यासाठी येतोय. आणि हीच विराट कोहलीची स्टाईल आहे. तो शब्दांनी नाही, ॲटिट्यूडने बोलतो. आणि The fire never dies म्हणजे अगदी त्याचं सिम्बल आहे. आता फॅन्समध्ये चर्चा जोरात आहे, विराट दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळणार का? तेव्हा त्याचं वय जवळपास एकोणचाळीस असेल. पण ऑनेस्टली बोलायचं तर विराटला पाहून कोणी सांगू शकेल का की तो अनफिट आहे किंवा Motivation कमी झालंय? तो अजूनही फिटनेसमध्ये सगळ्यात पुढे आहे. त्याच्या बॅटिंगमध्ये हंगर आहे आणि आता तर ही पोस्ट सांगते, मी अजून संपलो नाही. जर विराट खरंच दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपसाठी खेळायचा विचार करत असेल तर हे Tweet म्हणजे त्याचा पहिला सिग्नल समजा. विराट कोहलीचं करिअर म्हणजे एक इन्स्पिरेशनल स्टोरी आहे. दोन हजार अकराला पहिल्या वर्ल्ड कपपासून सुरू झालेला प्रवास आजही लोकांना इन्स्पायर करतो आणि हे Tweet म्हणजे त्याच Inspiration चं प्रतीक आहे. जणू विराट म्हणतोय, तुम्ही बोलत राहा, मी अजून थांबलेलो नाही. विराटचा हा Comeback फक्त ऑस्ट्रेलिया सिरीजसाठी नाही, तर इथे एक नवा चॅप्टर सुरू होतोय, जिथे एक्सपिरियन्स, Motivation आणि सेल्फ बिलीफ तिन्ही गोष्टी एकत्र येतात.
एक गोष्ट मात्र नक्की, Virat Kohli क्रिकेटमधलं फक्त नाव नाही, ती एक भावना आहे. आणि जेव्हा तो म्हणतो "The fire never dies", तेव्हा सगळ्या क्रिकेट प्रेमींच्या मनातही ती आग पुन्हा पेटते. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? विराट दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळेल का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्पोर्ट्स दुनियेत अजून खूप काही बाकी आहे.